आज भाजीला काय बनवायचं हा प्रश्न सगळ्या स्त्रियांनाच पडत असतो आणि रोज बनवलेल्या भाज्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवल्या तर घरातले सगळेजण आवडीने खातील का? तर नमस्कार मंडळी, Karishmas mejwaniमध्ये आज आपण राजमाची रेसिपी बघतोय, तेही थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. त्याच भाज्या आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केल्या की घरातली सगळी मंडळी थोड्याशा हरकून खातात भाज्या. तर इथे मी राजमा रात्रभर भिजत ठेवलेली होती. सकाळी राजमा स्वच्छ धुवून घेतला, कुकरमध्ये टाकून त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतलं, छोटा 1 चमचा मीठ आणि हळद टाकून घेतलं. आता मध्यम आचेवरती आपल्याला 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत किंवा जोपर्यंत राजमा अगदी मऊ शिजत नाही तोपर्यंत शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता 6 ते 7 शिट्ट्यामध्ये राजमा व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्हाला यापेक्षा मऊ हवा असेल तर अजून 2 शिट्ट्या तुम्ही एक्स्ट्रा करून घेऊ शकता. आता एका पातेल्यामध्ये छोटे 2 चमचे तेल घ्यायचं आहे. यामध्ये 2 कांदे लांब चिरून टाकून घ्यायचे आहेत आणि हे कांदे 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचे आहेत. कांदा थोडासा परतला की यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि छोटे 2 ते 3 तुकडे आल्याचे टाकून घ्यायचे आहेत. आता छान असा कांद्याला कलर येऊसपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. असा कलर आला की हे सगळे मसाले आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. या पद्धतीने बनवलं तर थोडीशी भाजी खमंग लागते खाताना. आता हे थंड करून घेऊयात आणि यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून टाकून घेऊयात. आपण राजमाची भाजी बनवतोय यामुळे थोडंसं टोमॅटोचं प्रमाण वाढवले. एक हिरवी मिरची टाकून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. हिरवी मिरची जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर अजून 2-3 टाकल्या तरीही चालतील. पाणी टाकून वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा त्याच पातेल्यामध्ये मोठे 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे, 2 तमालपत्र, 1 बदाम फूल, 1 हिरवी वेलची आणि 1 दालचिनीचा तुकडा टाकून परतवून घ्यायचा. आणि जे वाटण आपण बनवलेलं होतं ते वाटण टाकून मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. 1 चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर टाकून मसाले तेलात परतवून घ्यायचे आणि मिक्सरचं भांडं खंगाळून फक्त अर्धा कप पाणी यामध्ये टाकून मध्यम आचेवरती तेल सुटेसपर्यंत परतवून घ्यायचं. मसाल्याला तेल सुटलं की राजमा आपण जे उकडून घेतलेलं होतं ते राजमा यामध्ये टाकून घ्यायचे. यामध्ये अजून मीठ टाकलेलं नव्हतं त्यामुळे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं मध्यम आचेवरतीच 2 मिनिटे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता राजमा शिजवल्यानंतर जे पाणी राहिलेलं होतं कुकरमध्ये ते पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्या आणि झाकून मंद आचेवरती जवळजवळ 7 ते 8 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर बघू शकता भाजीची थिकनेस घट्टसर अशी भाजी होत आलेली आहे आणि मस्त अशी तरी देखील आलेली आहे. आता याचा फ्लेवर वाढवण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा छोले मसाला टाकून घेत आहे. छोले मसाला नसेल तर 1 चमचा गरम मसाला पावडर देखील तुम्ही इथे वापरू शकता. 1 चमचा कसुरी मेथी, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आमचूर पावडर 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. माझ्याजवळ आमचूर पावडर नव्हती त्यामुळे मी यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटांसाठी झाकून शिजवायचं आहे. आता पहा ना, माझ्याजवळ आमचूर पावडर नव्हती त्यामुळे मी लिंबूचा वापर केलेला आहे. जसं आहे घरामध्ये तसे पदार्थ वापरून आपण भाजी बनवली ना तर भाजी आणखीन छान होतात. फक्त बनवताना मनापासून बनवल्या पाहिजेत. माझ्याजवळ हा मसालाच नाही किंवा मला अशा पद्धतीने बनवता येतच नाही हे जर आपण बनवण्याच्या आधी म्हटलं तर नक्कीच आपली भाजी टेस्टी बनत नाही. तर या सगळ्या शंका मनातून काढून टाकायच्या आणि अगदी मनमोकळेपणाने आहे त्यात आपण भाज्या बनवायच्या. माझ्या रेसिपीज जास्त करून आहे त्या घरातल्या सामानातच असतात. तर इथं आपला हा राजमा बनून तयार झालेला आहे. गरमागरम जिरा राईस सोबत खाऊ शकता किंवा मिस्टरांना डब्यात द्यायचं असेल तर पराठ्यासोबत, चपातीसोबत देऊ शकता. एक नंबर लागतो. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि karishmas mejwani या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला नसेल तर डिसलाईक देखील करू शकता.